नमस्कार तुम्हा सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फार भारी वाटते की आजच्या दिवसाचं औचित्य आम्हाला साधता आलं आणि आजच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या साथीने आम्ही हा ट्रेलर लॉन्च करू शकलो. त्यामुळे एकदा संपूर्ण जिलबीच्या टीमतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून इकडे आलात आणि आजच्या दिवशी आमच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला तुम्ही उपस्थित राहिलात. तुमच्यापैकी प्रत्येकाचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. मला खूप मजा आली चित्रपट करताना. मला असं वाटतं की जिलबीसारखा चित्रपट नटाच्या वाट्याला येणं हे नटाचं भाग्य आहे. कारण मला नेहमी असं वाटतं की an actor is restricted by the choices that he has. मला लाख वेगळं काम करायचं, पण वेगळं काम माझ्याकडे आलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे मला विशेष आभार मानायचे आहेत आमच्या दिग्दर्शकांचे, नितीन कांबळे यांचे, की नितीनला असं वाटलं की या रोलमध्ये तो मला इमॅजिन करतोय. आणि मला आभार मानायचे आहेत आमच्या निर्मात्यांचे, आदरणीय आनंद पंडित सरांचे, कारण वेगळ्या चित्रपटाला बॅक करण्यासाठी वेगळा निर्माता लागतो, ज्याच्याकडे व्हिजन आहे, ज्याच्याकडे ताकद आहे, ज्याच्याकडे पेशन्स आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्याकडे चित्रपटावर नितांत प्रेम करण्याची भावना आहे.
बरोबर.
आणि तो माणूस आनंद पंडित आहे. ते पैसे टाकणारा निर्माता नाही आहे, ते चित्रपटांवर प्रेम करणारा निर्माता आहे, चित्रपट जगणारा निर्माता आहे. आणि असा निर्माता या चित्रपटाला असणं अत्यंत गरजेचं होतं. त्याचबरोबर आभार मानले पाहिजेत राहुल दुबेंचे, कारण ज्या पद्धतीने ते चित्रपटाच्या मागे उभे राहिले आणि जसा चित्रपट नितीनला अपेक्षित आहे तसा चित्रपट बनवण्यासाठी या सगळ्यांनी जी मदत केली, त्यामुळे कदाचित तुम्हाला आज ट्रेलर वेगळा वाटतोय किंवा आवडतोय. मला फार भारी वाटतंय की या चित्रपटाचा मी भाग होऊ शकलो. आनंद सरांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, नितीनबरोबर मी असा चित्रपट करू शकलो. मी आणि प्रसाद गेली अनेक वर्ष असं म्हणतोय की एकमेकांबरोबर काम करूया, एकमेकांबरोबर काम करूया. आणि आता आम्ही अनेक गोष्टी एकत्र करतोय, पण त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने गोड झाली आहे ती जिलबीमुळे. आणि पहिल्यांदा मी आणि प्रसाद एकत्र आलो जिलबीच्या निमित्ताने.
वा,
सो असे अनेक उत्तम उत्तम योग आहेत. मला अल्ट्राच्या संपूर्ण टीमचे आभार मानायचे आहेत जे या चित्रपटाशी आता जोडले गेलेत आणि काय म्हणूया, त्यामुळे आमची ताकद वाढली आहे sir. So thank you to each and every one of you. मला खूप भारी वाटलं, खूप वेगळा रोल आहे, खूप इंटरेस्टिंग रोल आहे. असं काम मी स्वतःला करताना पाहिलेलं नाही, असं काम करताना तुम्ही मला पाहिलेलं नाही. आणि मला असं वाटतंय की सध्या म्हणजे नाव जरी जिलबी असलं तरी त्याला एक तिखटपणा आहे त्या जिलबीला.
बरोबर,
आणि सध्या तिखटपणा असणाऱ्या फिल्म्सची हवा आहे.
जास्त झालं.
त्यामुळे मला असं वाटतं की ही जिलबी तुम्हाला गोडही लागेल, गूढही लागेल आणि आनंदही देईल.
तू आत्ता म्हटल्यानंतर तू जेव्हा पहिल्यांदा आनंद असं नाव घेतलंस तेव्हा माझ्या डोळ्यासमोर पहिले पंडित साहेब आले, कारण की त्यांच्यामुळे हा चित्रपट घडतोय.
हो.
सोबत काम करण्याचा अनुभव विलक्षण होता मला. आम्ही 3-4 वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतोय काय काय करता येईल याचा, पण गणितं पुढे जात नव्हती. ती जिलबीच्या निमित्ताने झाली आणि मला असं वाटतं ट्रेलर उत्तम आहेच, पण मी दोन माणसांसाठी आज खूप खुश आहे. पहिला म्हणजे स्वप्नील, ज्याला काहीतरी वेगळं काम करायचं होतं, जे या चित्रपटाच्या निमित्ताने त्याला करायला मिळतं आहे आणि ते त्यांनी कसं केलं आता ट्रेलर बघितल्यानंतर मी वेगळं सांगायची गरज नाही. So I am very happy for Swapnil. आणि दुसरा माझा खूप जवळचा आणि जुना मित्र नितीन कांबळे. नितीनबरोबर मी खूप वर्ष काम करतोय, खूप सिनेमे आम्ही एकत्र केले. काही त्याचे सिनेमे बिचाऱ्याचे रिलीजच झाले नाहीत, काही अर्ध्यात बंद पडले, पण तो हटत नाही, तो थांबत नाही, तो चालू ठेवतो आणि तो अत्यंत प्रामाणिक चित्रकर्मी आहे असं माझं फार प्रांजळ मत आहे. तो अत्यंत प्रेमाने वेगवेगळ्या विषयांवरचे चित्रपट बनवत असतो आणि नितीनसारख्या प्रामाणिक माणसाच्या मागे आनंद पंडित सरांसारखा भक्कम निर्माता, राहुल दुबेंसारखा भक्कम सहनिर्माता उभा राहावा ही फार आनंदाची बाब आहे. कारण असे निर्माते अशा दिग्दर्शकांच्या मागे उभे राहिले तरच वेगळे वेगळे चित्रपट येत राहणार आणि रसिकांचं मनोरंजन करत राहणार. सो मी आज नितीनसाठी पण प्रचंड खुश आहे.